दहावीचं ज्यावेळेस वर्ष सुरू होते त्यावेळेसचे निकाल फार वेगळे लागायचे. 70%, 75% मिळणं म्हणजे फार मोठी बाब असायची. आज असं झालं होतं की 100% जरी त्या ठिकाणी ऐकले आपण, सवय झाली होती कानाला.
दिनांक 18 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता संस्थेच्या वतीने मोफत करिअर मार्गदर्शन शिबीर ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक श्री हरीशजी बडगुजर, प्राध्यापक सुनील सूर्यवंशी, श्रीमती ज्योती देशमुख, श्रीमती कल्पना पदकोंडे, श्री सुनील धावगुडे यांची उपस्थिती होती. संस्थेचा या कार्यक्रमाचे उद्दिष्ट गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करणे, शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्टतेला प्रोत्साहन देणे, पालक आणि संस्थेच्या पदाधिकारी यांच्याशी संवाद साधणे, करिअर विषयी विद्यार्थ्यांना व पालकांना माहिती मिळणे, 10वी नंतर पुढे कोणते करिअर निवडावे तसेच भविष्यात कोणत्या संधी उपलब्ध होतील, AI द्वारे नवनवीन होणारे अभ्यासातील बदल ओळखावे. प्रमुख पाहुण्यांनी आपापले विचार मांडले. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात 70 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात 35 ते 40 महिला आणि 50 ते 60 पुरुष उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती शिल्पा हरकळ, प्रास्ताविक संदीप तरटे यांनी केले.
या प्रसंगी निखिल नाबदे, प्रवीण वेताळ, महेश नरबदे, सतीश वनारसे, निलेश कुलकर्णी, संतोष नांगरे, कारभारी हरकळ, स्वाती गाडेकर, अश्विनी तरटे, अलका तरटे, प्राची गाडेकर, माधुरी बडगुजर, संतोष नांगरे, विश्वनाथ तरटे उपस्थित होते. श्री जयंत भुसारे यांनी सर्वांचे आभार मानले. भविष्यात संस्थेतर्फे मोफत संगणक केंद्र, मोफत महिला सक्षमीकरण केंद्र, योगा, रोजगार, कौशल्य विकास या भरपूर अशा मोफत योजना राबवण्यात येणार आहे. या सर्व योजनांची माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.